नमस्कार मित्रांनो, आणखी एक क्राईम स्टोरी घेऊन आलोय. पंजाब पटियाला इथं एका मुलीने केक खाल्ला आणि तिचा मृत्यू झालेला आहे. ही घटना सगळीकडे तुफान व्हायरल व्हायला लागलेली आहे. त्या मुलीची सगळी माहिती आणि त्याबरोबर काय काय घडलेलं आहे आणि पोलीस कुठपर्यंत त्या मामल्याची शोध लावलेली आहे, हे सगळी माहिती मी तुम्हाला सांगतोय. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर, पंजाबमध्ये पटियाला जिल्हा आणि अमरनगर इथं मानवी नावाच्या मुलीचं चोवीस तारखेला वाढदिवस होतं. म्हणून त्याच्या आई काजलने, म्हणजे ते मानवीची आई, केक खाऊन मेलेली मुलीचं नाव मानवी आहे आणि त्याच्या आईचं नाव काजल आहे. तिने ऑनलाईन केक ऑर्डर केला होता झोमॅटोवरनं. केक आला, सगळ्यांनी बर्थडे सेलिब्रेट केला. बर्थडे सेलिब्रेट झाल्याच्या नंतर काहीच तासानंतर मुलीच्या तोंडातनं फेस होऊ लागले. मानवीचे फॅमिली जे आहे, आई वडील बहीण, त्यांची पण तब्येत खराब व्हायला लागली आणि तोंडातनं थोडं फेस व्हायला लागलं. मानवीला उचललं. मानवीची तब्येत खूप बिघडली होती. तिने जास्त केक खाल्ला होता, तिचा बर्थडे होता म्हणून तिला उचललं तिच्या वडिलांनी, सगळे हॉस्पिटलमध्ये पळाले. तरी पण मानवी काही वाचली नाही. रात्रीच्या दोन तीन वाजता तिने आपला दम तोडला. फॅमिली सुखरूप आहे. जिने थोडा थोडा केक खाल्ला होता ती सेफ झाली. म्हणजे मानवीची आई, त्याचे वडील, त्याची बहीण, त्याचा भाऊ सेफ आहे. पण मा- मानवी ही काही वाचली नाही, ती मेली. मानवी मेली म्हणून त्याच्या आई वडिलांनी पोलीस स्टेशनात कंप्लेंट दिली की झोमॅटोवरनं आम्ही ऑर्डर केली होती, झोमॅटोवरनं आम्ही केक ऑर्डर केला होता, त्या केक खाल्ल्याच्या नंतर माझ्या माझ्या मुलीचं मृत्यू झालेला आहे. जिथनं ते केक आणलेलं आहे त्या कंपनीवर केस केलं. केस झाल्याच्या नंतर पोलीस अलर्ट झाले आणि चौकशीला सुरुवात केली. ते झोमॅटोवरनं ह्या ऑर्डर आल्यामुळं सगळी माहिती तिथनं काढली. कन्हैया फॉर्म केक बेकरी असं ते नाव होतं. तिथे त्यांना पोलीस चौकशीला लागले. त्या चौकशी दरम्यान असा एक धक्कादायक खुलासा समोर आला की अशी कुठल्याही प्रकारची कंपनी किंवा दुकान नाहीये, हे सगळं बनावट आहे. तरी पण पोलीस शोधत राहिले. त्यांच्या आई वडिलांना सांगितलं, आई वडील शॉक झाले. पण आम्ही केक तर मागवलेला आहे, हे कुठने आलेले ते सांगा. तीस मार्च रोजी पोलिसांनी त्यांना सांगितलं की की तुम्ही अजून अजून एकदा ऑर्डर करा केकची. तीस मार्च रोजी हे सगळं प्रकरण परत घडलं. तर त्यांनी ऑर्डर केलं, केक डिलिव्हरी घेऊन केकवाला आला आणि तिथं त्या केक डिलिव्हरी वाल्याला म्हणजे एजंटला पकडलं. त्याला फटके टाकण्यात आले. त्याला इतकं तुडवलं सगळ्यात पहिलं, कारण तो पोलिसांना बघितल्याच्या नंतर पळून जात होता. मग त्याला पळत पळत जात असताना पोलिसांचा पाठलाग केला आणि त्याला पकडलं. त्यानंतर त्याला हाणलं. त्यानंतर त्यांनी त्या दुकानाचं नाव सांगायला लावलं, कन्हैया फ्रॉम केक बेकरी हे कोण आहे, हे कुठे आलं. पण त्या एजंट बरोबर तिथं गेली. तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी बघितलं, ते शॉक झाले. तिथं कुठल्याही प्रकारचा केक बेकरीचा धंदा नव्हता. ते एका खोलीमध्ये काम चालू होतं. तिथं केमिकल होते, तिथंच कच्चे मांस होता, सडलेले केक होते. फ्रीजमध्ये सडलेले सडलेले केक ठेवले गेलेले होते. तेच केक फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं ताजे दिसायचे आणि तेच ते लोक देऊन टाकायचे. ह्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचा माणूस मेला नाही, पण मानवी हिला बळी पडली. हे केमिकल बी हे केमिकल वापरतात, आणि ते फ्रीजमध्ये ठेवलं जातं. महिनोन महिने ते सडतात, ते तरी पण ते लोक आपला धंदा व्हावा म्हणून असे घाणेरडे कृत्य करतात. पोलिसांनी सगळं बघितल्याच्या नंतर हे कुठल्याही प्रकारचं कंपनी नसून इलिगल काम चालू होतं. झोमॅटो डिलिव्हरी वाल्यांना ह्याचं काही घेणं देणं नव्हतं. हे सगळं कळल्याच्या नंतर पोलिसांनी मॅनेजर रवींद्र, दोन कर्मचारी पवन आणि विजय यांना अटक केलं. त्यांना थर्ड डिग्री दिली. हे सगळं काय प्रकार आहे त्यांनी त्यांना विचारलं. हे सगळं त्यांनी सांगायला सुरुवात केली की अशी कुठलीही कंपनी नसती, हे लोक मोठमोठ्या कंपनीचे नावं वापरतात. म्हणजे न्यू न्यू इंडिया अशी एक मोठी कंपनी आहे नामी, ते फूड डिलिव्हरी करते आणि त्याचे पदार्थ उत्तम असतात. न्यू इंडिया जे फूड जे आहेत लय महाग असतात आणि त्याच्या नावाखाली हे छोटे मोठे उद्योग सुरू करतात आणि त्याला तेच नाव देतात, न्यू इंडिया फूड डिलिव्हरी असं नाव देतात. आणि त्यांचे दाम जे असतात ते स्वस्त असतात, दोनशे तीनशे. हे ह्यांनाच ते लोक बळी पडतात आणि ऑर्डर करतात. असं कितीतरी लोक हे धंदा चालवायला लागलेले आहेत अजून सुद्धा. हे सगळं कळल्याच्या नंतर जो बेकरीचा मालक आहे त्याला शोध घ्यायला सुरुवात केली, पण तो फरार झालेला आहे. ही सगळी माहिती झोमॅटो डिलिव्हरीवाल्यांच्या मेन मेन बॉसला कळली तेव्हा त्यांनी इंस्टाग्राम, फेसबुक सगळे सगळे ऍपवर माफी मागितली आणि असे धोकेबाज बनावटी दुकाने बंद करून टाकणार असं त्यांनी सांगितलं. पण ह्याच्यावर काय ऍक्शन घेतली काय नाही हे झोमॅटोवाल्यांनाच माहिती. त्यांनी म्हणलं की आम्ही असे दुकाने आहेत ते कधी ऍक्सेप्ट नाही केलं, पण हे लोक खोटे नाव यूज करतात. जसं उदाहरणार्थ देतो, टाटाची कंपनी जसं फूड बनवायला सुरुवात केली त्याच्या नावाखाली खोटे कंपनी बनवायचं आणि आता वडापाव कशा क्वालिटीमध्ये भारी असतो त्याच वडापावला हलकी कसं बनवायचं, कमीत कमी पैशांमध्ये ते वडापाव बनवायचा आणि ते विकायचं, असे हे काम करतात. आता वडापावची क्वालिटी कशी असती आपण खाऊन बघितलेले, पण तेच रतन टाटाने वडापावची सुरुवात केली तर ती क्वालिटी एकदम असणार, पण त्याच्या नावाखाली जे खोटं टाटा कंपनी बनलेली त्याची क्वालिटी वेगळी असणार. म्हणून कुठं तर कुठं जमीनवर जमीन आसमानचं अंतर असतं. आणि हे लोक खोटं टाटा फूड डिलिव्हरी खोललेलं असतं ते लोक हे वडापाव फ्रीजमध्ये ठेवणार, त्याला महिना टू महिना तिथं ठेवणार, जशी ऑर्डर आली तशी ती काढणार, त्याला गरम करणार, पॅक करणार, नंतर पाठवणार. असा हा खेळ असतो. हे कधी थांबणार नाही मित्रांनो. ह्याला लोक हजारो लोक बळी पडतात, बऱ्याच लोकांचा जीव जातो, बऱ्याच लोक आजारी पडतात, बऱ्याच लोकांना कळत नाही की हे काय आहे. पण हे सगळा प्रकार आता उघडण्यात आलेले. झोमॅटो डिलिव्हरीनी तर बोललेले आम्ही हे सगळं जे आहे इलिगल म्हणजे जे बनावटी दुकान आहेत आम्ही ते बंद करणार आहे, पण ह्याच्यावर ऍक्शन घेतली का नाही घेतली आज आतापर्यंत ह्याचं काही पुरावा काही समोर आणून नाही दिला झोमॅटोवाल्यांनी असं. तर असा सगळा प्रकार समोर आलेला आहे. मानवी ही मेली, आता तिला कोण वाचवू शकलं नाही ती केक खाल्ल्यामुळे. मानवीची फॅमिली हे सेफ आहे, तिच्या आई वडील खूप मोठ्या दुःखात आहेत. कुठं तर कुठं मानवीला न्याय मिळाला पाहिजे म्हणून हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तो माणूस जो फरार झालेला आहे केक विक्रीचा मालक, त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे म्हणून ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.